Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल मिडलक्लास सोसायटीमधील S S D mobile shop असलेल्या बिल्डिंगच्या मीटर बॉक्सला भीषण आग. रविवार दिनांक सव्वीस मे रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास मीटर बॉक्स शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. सदर बाब एक सबब कळवून तात्काळ वीज पुरवठा बंद करण्यात आला. पनवेल महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाल पाचारण करून आग आटोक्यात आणून पुढील अनर्थ टाळण्यात आला.
अजून त्यात माहिती नाही. अजून हे काय काय
हो हो एस टी लाईनच बंद आहे, मेन हाय टेन्शन लाईनच बंद आहे.
उचला उचला उचला.
यो पहिले इनकमिंग काढे.